टोटल अधिकाऱ्याचे वेतन काढण्यासाठी चाळीस हजारांची लाच घेणार या उत्तर सोलापूर तहसील कार्यालयातील निवासी नायब तहसीलदार यांना पुण्याच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सोमवारी रंगे हात पकडले ही कारवाई सायंकाळी साडेसहाच्या सुमारास झाल्याची माहिती मिळत आहे चंद्रकांत काशिनाथ हेडगिरे वय बावन्न असे अँटी करप्शनने ताब्यात घेतलेल्या निवासी नायब तहसीलदाराचे नाव आहे तक्रारदार मंडळ अधिकाऱ्याचे वेतन काढण्यासाठी हेडगिरे यांनी साठ हजारांची लाच मागितली तडजोडी अंती चाळीस हजार रुपये द्यायचे ठरले ते घेताना सोमवारी रंगे हात पकडण्यात आले हेडगिरे यांना ताब्यात घेऊन सोलापूर शहरातील अँटी करप्शन कार्यालयात पुढील कार्यवाही सुरू आहे विशेष म्हणजे पुण्याच्या अँटी करप्शन विभागाने ही कारवाई केल्याचे समोर आले आहे दोनच दिवसांपूर्वी सोलापूर शहरातील मंडलाधिकारी अँटी करप्शनच्या जाळ्यात सापडला अशी जोरदार अफवा पसरली होती परंतु ती अफवाच निघाली लगेचच दोन दिवसांनी उत्तर तहसील कार्यालयातच ही कारवाई करण्यात आली